नऊ मार्च दोन हजार सहा या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली आणि त्यानंतर दहाच दिवसांनी मुंबईच्या शिवतीर्थावर झालेल्या जाहीर सभेत महाराष्ट्राच्या विकासाची ब्लू प्रिंट मी महाराष्ट्रासमोर आणीन असं म्हटलं होतं. मला एका गोष्टीचं समाधान आहे, जे लोक सत्तेवरती होते किंवा आज आहेत त्यांना तुम्ही काय केलं हे विचारण्यापेक्षा तुम्ही या राज ठाकरेला गेली आठ वर्ष विचारत राहिलात, याचा अर्थ तुम्हाला या राज ठाकरेकडनं अपेक्षा आहे. ज्या एका महान माणसानं आम्हाला आमची ओळख दिली, आम्हाला आम्ही कोण आहोत हे सांगितलं आणि आम्ही का जगायचं याचा मंत्र दिला, त्या आपल्या सर्वांच्या छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यांच्याबरोबरच ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला त्या संत समाजसुधारक यांना मी हा महाराष्ट्राचा विकास आराखडा अर्पण करत आहे. जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
क्या पच्चीस साल पुराना बीजेपी शिवसेना का गठबंधन महाराष्ट्र में टूट जाएगा? ये सीधे लिए चलते हैं आपको बीजेपी की तरफ से प्रेस कॉन्फ्रेंस की जा रही है.
गेले पंचवीस वर्षाच्या वर या महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेना यांची युती कार्यान्वित आहे. या दृष्टिकोनातनं
हम लोगों ने ये निर्णय किया है, अब इससे आगे चर्चाएं हो नहीं सकती.
और इसलिए हमारे कोर ग्रुप ने यह निर्णय लिया है कि अभी शिवसेना के साथ का ये पच्चीस तीस साल का जो अलायंस है हमारा, जो युति हमारी है, और ये खत्म हो चुकी है.
सरकारला भाषण असल्यावरती, सभा असल्यावरती वीज बंद करावी लागते महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामधले टेलिव्हिजन सेट बंद करावे लागतात, तुमचे वायर बंद करावे लागतात, केबल बंद करायला लागतात. आमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये हाच फरक आहे. अजूनपर्यंत आपण जगाला आपली बलस्थानं दाखवलीच नाही आहेत. आपल्या राज्यातल्या लोकांची क्षमता, आपल्याकडचे गडकिल्ले, आपल्याकडचा समुद्रकिनारा, आपल्याकडच्या तरुणांमधले तरुणींमधले गुण, त्यांचं टॅलेंट, आपल्याकडचं साहित्य, आपल्याकडचं संगीत हे आपण जगाला दाखवतच नाही आहोत, सांगतच नाही आहोत ओरडून. या गोष्टी आपण दाखवत.